उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची उद्या सांगलीत जाहीर सभा. भारतीय जनता पार्टीचे सांगली लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार विद्यमान खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ येणार आहेत. सांगलीमध्ये योगी आदित्यनाथ यांची तोफ धडाडणार असून 1 मे या महाराष्ट्र दिनी योगी आदित्यनाथ यांचे सांगलीमध्ये आगमन होत आहे. योगी आदित्यनाथ आक्रमक वक्ते असून त्यांच्या कार्यक्रमाकडे पश्चिम महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. चिंतामणराव कॉलेज ऑफ कॉमर्स ग्राउंड, सांगली येथे सायंकाळी 4 वाजता सभा होणार आहे. खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारासाठी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ येणार आहेत अशी चर्चा होती, परंतु तारीख निश्चित नव्हती. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची तारीख 1 मे निश्चित करण्यात आली आहे. त्याचे नियोजन करण्यात भाजपचे पदाधिकारी व समर्थक कार्यकर्ते व्यस्त झालेले आहेत. खासदार संजय काका पाटील यांचे योगी आदित्यनाथ यांच्याशी अतिशय निकटचे व मैत्रीपूर्ण संबंध असल्याचे बोलले जात आहे. मित्रासाठी उत्तर प्रदेशवरून योगी आदित्यनाथ सांगलीत येत आहेत. त्यांच्या भाषणाकडे सांगलीचेच नव्हे तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोटावळे, KK Marathi news network.